चालू गोट्याचे पाणी आलाच पाहिजे. चालू गोट्याचे पाणी आलाच पाहिजे.
मगरूर अधिकाऱ्यांचा निषेध असो.
मगरूर अधिकाऱ्यांचा.
इंदापूर तालुका पाटबंधारे विभागाचा, पाटबंधारे विभागाचा गलथान कारभाराचा. पाणी आमच्या हक्काचं, मॅडम आल्याशिवाय लढायचं.
सर्वांनी खाली बसून घ्यायचं आहे. पाटबंधारे खात्याच्या गलथान कारभाराचे काही फोटो आपल्याकडे उपलब्ध झालेले आहेत. त्यांनी तो
पाणी आमच्या हक्काचं, पाणी आमच्या हक्काचं. पाटबंधारे विभागाचा मॅडम आल्याशिवाय इथं उठायचं नाही. सगळीकडे बसा. खाली बसा, खाली बसा, खाली बसा, खाली बसा, मायबाप शेतकरी, खाली बसा,
खाली बसा, खाली बसा.
सावलीत बसून पाणी मिळणार नाही. मायबाप शेतकरी उभा राहून पाणी मिळणार नाही. आपल्याला खाली बसावं लागेल. आपला आक्रोश आता त्यांच्या कानावरती पोहोचला पाहिजे. या लोकांना ऐकू येत नाही. तुम्हाला तुम्हाला एक गोष्ट सांगतो, एक गोष्ट. एक हत्ती होता आणि ती हत्ती लंगडायचं. मग राजा कळालं हत्ती का लंगडतोय. राजाने प्रधानाला बोलावलं, अरे आपला हत्ती का लंगडतोय? हत्तीचं निरीक्षण केलं, हत्ती लंगडण्याचं कारण कळेना. नंतर राजाने प्रधानाला बोलावलं तरी कळलं नाही. नंतर राजाने त्या हत्तीच्या माहुताला बोलावलं, तर हत्तीचा माहूत ज्या हत्तीचं नियमन करतो तो लंगडत लंगडत आला. त्यावेळेस कळलं आपला हत्ती लंगडत नाही. त्या हत्तीचं अंकुश ज्या माहुताच्या हातामध्ये आहे तो माहूत लंगडत आहे. त्यामुळे आता आपण माहूत बदलू तर बदलू, आता आपला राजा व्हायचा, राजा शेतकरी राजा व्हायचा आहे.
तातडीची सेवा ॲम्ब्युलन्स गाडी असतात त्यांना सोडण्यात यावं.
ॲम्ब्युलन्स पुढे घ्या, ॲम्ब्युलन्स पुढे घ्या, ॲम्ब्युलन्स पुढे घ्या.
काय वाटतं तुला सांग?
ॲम्ब्युलन्स पुढे घ्या.
माझं ते माहिती का पाहुणा मी लावला.
खाली बसा, खाली बसा, खाली बसा. जोपर्यंत जोपर्यंत या पाटबंधारे विभागाच्या सिंचन विभागाच्या कार्यकारी अभियंता कुराडे मॅडम आहेत पांडुरंग यांची आणि या आंदोलनाला आपण सर्वजण या लाईव्ह कॅमेऱ्यामध्ये आपली प्रत्येक हालचाल चित्रित होत आहे. आपण कोणतेही अनुचित प्रकार करायचा नाही, आपल्या आंदोलनाला हिंसक वळण लागून द्यायचं नाही, आपण शांततेने काम करायचं.
हॅलो, ऐका, सगळेजण शांत राहा, आंदोलन चिघळून देऊ नका, शांत राहा, खाली बसा. पाच मिनिटामध्ये मॅडम येतील. आता निवेदन घ्यायचं त्यांच्याकडे, एका जण आपण रस्त्यानं बाजूला राहायचं. पाच मिनिट दम काढा फक्त.
पाणी येईपर्यंत पण ठेवा.
हा, आंदोलन चिघळून देऊ नका.
मॅडम काय निवेदन दिलं?
खर्च पाहून खाली बसा. ओ दाजी, कोमने दाजी खाली बसा,
ओके ओके
बसा खाली. चला, पाच मिनिटांमध्ये या ठिकाणी त्यांचं आगमन होणार आहे. पाच मिनिटं बसा. दोन भाऊ अनिल, अनिलजी, अनिलजी खाली बसा.
थांबवली एस टी.
ते बाबा उडतोय बाहेर, आई बायकोला म्हणतो बस म्हणा. जोड
बायपास जाऊ द्या पलीकडे, एस टी जाऊ द्या बायपासची. बायपासच्या अलीकडे अलीकडे शेतकरी बांधवांना विनंती, अलीकडे चला, जाऊन द्या. आपल्याला लहान मुलं असतात ती, शेतकरी बांधव असतात ती, जाऊन द्या. अलीकडे आपलं मुख्य रस्ता, मुख्य रस्ता असू द्या हो,
सगळीच बाहेर
मग सर्व्हिस रोडनी सगळी जातील,
मुख्य रस्त्यावरती या. शेतकरी बांधवांना विनंती आहे, तुम्ही बसून घ्या खाली.
सगळी तिकडून
या बसमध्ये कोण वृद्ध असतं, कोण लहान मुलं असतात ती, आवाज असून द्या, येतील मॅडम. आपण इथं उठणारच नाही ना. हा थांबा, घोषणा द्या पाठीमागं. जय जवान, जय जवान. हा, पाणी होणार अधिकाऱ्यांचं.
गाड्या तिकडून चालल्या.
पाचशे रुपये खाणार.
अहो काय तुम्ही पैसे दिले की पाचशे रुपये जातील फोडत नाही. हा
आली मॅडम, मॅडम
बापू इकडे या, बापू.
कुठे या
आली बघ तुमच्या गाडीत.
ये निवाय ये निवाय त्याच्याकडे.
त्यांना म्हणा आम्ही देतो तुम्हाला पाचशे रुपये, तात्पर्य नाव करून मोटर पगार काढून या खाली.
ऐका, या ठिकाणी इकडे बसा, मॅडम आता आलेल्या आहेत. तुम्ही सर्व आंदोलन करताना इथे येऊन बसावं. अजिबात कुठलाही अनुचित प्रकार करू नका आणि मनाने काही करू नका. तर पोलिसांना सर्वांना सहकार्य करा. पाच मिनिटात आंदोलन संपवायचं. या इकडे तुम्ही, चला. आलेच मॅडम, इकडे या, इकडे या, चला.
बसा खाली चला. मॅडमचं या ठिकाणी
मग
हा
बापूला सोडा तिथं.
शेतकरी बांधवांना विनंती आहे.
रमेश बापू वैतागलाय दोन चार दिवस.
आता आता या ठिकाणी पाटबंधारे विभागा सिंचन विभागाच्या कार्यकारी अभियंता या ठिकाणी कुराडे मॅडम या ठिकाणी आलेले आहेत. ते आपल्याला या ठिकाणी
त्याला का चुलता तुझा तिकडे मॅडमच्या कडे फिरतो तिथे बसलाय, जा की तिथे.
हे पहा, सर्वांनी शांततेत खाली बसायचं, सर्वांनी शांततेत.
ऐका, या ठिकाणी सर्वांनी कामामध्ये कुणी बोलू नका. कुराडे मॅडम आपल्याला बोलणार आहे पाण्याविषयी काय ते बोलतील.
बाबा का त्याला फुगा आला असेल आता एवढं आंदोलन.
एक मिनिट.
माननीय कार्यकारी अभियंता मॅडम, एक मिनिट एक मिनिट एक मिनिट. सर्व शेतकऱ्यांना माझी विनंती, बस बस ऐका आता, दोन मिनिटं ऐका, मॅडमचं आपल्याला ऐकायचंय. आपलं मुद्दा काय ते एका मिनिटात सांगतो. मॅडम, रब्बीच्या दोन पाळ्या तुम्ही द्यायच्या कबूल केल्या, दोन मिळाल्या. उन्हाळ्याच्या दोन पाळ्या तुम्ही द्यायच्या कबूल केल्या, तुमचं प्रोसिडिंग तयार झाले. प्रोसिडिंग दोन दिल्यानंतर तुम्ही एक पाळी दिली. एक मिनिट, आम्हाला आमची एक पाळी मिळावी.
मग पोळत इथं बसलोय म्हणल्यावर.
अहो ऐका की, त्या इथपर्यंत आपला आपला मुद्दा ना मांडू ना. दोन, तुम्ही आता अडीच टीएमसी पाणी शिल्लक आहे, अडीच टीएमसीचं पालखीला पन्नास अर्धा टीएमसी पाणी सोडणार आहे. तुम्ही दौंडला दौंड तालुक्यातल्या लोकांना पिण्यासाठी पाणी सोडले, आमचं आवर्तन दिलं नाही. आम्हाला पिण्यासाठी तुम्ही पाणी, मागचं पाणी पॉईंट शहाऐंशी पॉईंट शहाऐंशी पाणी दिलं इंदापूर तालुक्याला, त्यामध्ये बारामतीच्या चार तारे येतात बारामती तालुक्यातल्या. आमचा मुद्दा आहे, आम्हाला पिण्यासाठी जनावरांसाठी पिण्याला पाणी तुम्ही काही करून सोडा, अन्यथा आमचं आंदोलन तीव्र केलं जाईल, एवढीच आमचं विनंती. भगवान तुम्ही बोला तुमचं.
माझी माझी विनंती आहे, सर्वांनी शांत बसावे. आज पाणी आपल्या हक्काचं या. आज दोन पण पाणी आलं या, वरवंड पाणी सुटलं या, जाणार शेतकरी पाणी सुटले, आम्हाला काय नाही. माझा एकच सवाल आहे मॅडम, आम्हाला प्यायला द्या, आम्हाला शेतीला नको. काल काल आम्ही मॅडमच्या ऑफिसला गेलतो, मॅडमने आम्हाला सहकार्याची भूमिका केली या.
आणि आम्हाला असं कळलंय तुम्ही शासनाला तुमचा प्रस्ताव पाठवलाय, दोन टीएमसी पाणी इंदापूर तालुक्याला लागतंय. ही चुकीची माहिती. आम्हाला पिण्यासाठी तुम्ही मागचं उन्हाळी हंगाम पहिलं दिलं, पॉईंट शहाऐंशी मध्ये मागलं, आता दोन टीएमसी कशाला? आम्हाला पिण्यासाठी जनावरांसाठी पाणी द्या, एवढी आमची मागणी. अर्धा टीएमसी पाणी दिलं तर आमचं इंदापूर तालुक्याचं भाग.
अरे तिच्या पैसे माहिती द्या, बोलू द्या की तिला. ए आवाज वाढव हानो.
ए, गाडी हलायला लागली.
आज तुम्ही इथे सर्वजण जमले आहात, त्यांना मी माझा नमस्कार
खाली उतरा,
हा बाई ऐका ऐका
करते. आणि माझी सगळ्यात तुम्ही जे निवेदन दिलं होतं, गेले दोन दिवस आपली वेगवेगळ्या माध्यमातून मला निवेदन भेटत होती.
ऐक ऐक ए अरे ऐका की ऐका का
प्रामुख्याने त्याच्यात जी मुख्य मागणी होती की पिण्यासाठी पाणी, ॲज अ इरिगेशन डिपार्टमेंट आणि कार्यकारी अभियंता खडकवासला म्हणून माझी सर्व सकारात्मक भूमिका आहे. तुम्हाला पिण्यासाठी पाण्याचं जे नियोजन आहे त्याच्यासाठी मी सविस्तर प्रस्ताव मंजुरीसाठी वरिष्ठ कार्यालयाला पाठवलेला आहे.
एसटी बाटली येते म्हणून ती एसटी बाटली येते.
माझे सर्व वरिष्ठांशी मी चर्चा केलेली आहे. त्याला जर लवकरात लवकर मंजुरी भेटली तर आपण तुम्हाला पाणी देऊ शकतो.
देऊ नाही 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 तिकडं
भेटली तर तर चला.
वरी सोडायचं म्हणजे त्यांना डबल पाणी. आणि
हा आणि पुन्हा मंजुरी दिली तर तरचा प्रश्न आहे.
चर्चा प्रश्न आहे.
हे बघा, संपूर्ण राज्यात संपूर्ण राज्यात दुष्काळ परिस्थिती आहे.
परत मना मोकळी झाली मंजुरी दिली नाही.
जे मंजूर नियोजन आहे त्याच्या व्यतिरिक्त जर आपल्याला काय अधिक करायचं असेल
इथंच वाद का होतो?
तुम्ही तुम्ही सर्वांनी सहकार्य करा. मी सर्व सकारात्मक प्रयत्न करेल. माझी अडचण नाही. तुम्हाला लवकरात लवकर पाणी मिळण्यासाठी मी सर्व प्रयत्न करेन. हो, ते सुद्धा प्रयत्न चालू आहेत.
पाणी घेऊ.
साठ साठ रुपये
हा.
फोन लावा म्हणा तुमच्या वरिष्ठांना, कोण आहे त्यांना.
तुम्ही प्रश्न कोण बोलला? जिल्हाधिकारी म्हणले एक थेंबही पाणी मिळणार नाही. का का नाही?
ती बी दीडकं टाकून आलाय. सगळी पेले सर.
अहो रोटेशन जे चालू आहे ते सोडायचं. मॅडम, आम्ही काल व्हिडिओ काढून आणला, तिकडे पाणी भरपूर चालू आहे, म्हणलं आम्ही प्यायला पाणी मागतोय. ऐंशी टक्के ठिकाणी इकडे आमच्या एकर सुद्धा जात नाही.
भाऊसाहेब आला पुढे.
काल कालवा
ओ कोण आहे रे?
सर्व लेखी दिलेला आहे. हे बघा, इंदापूरला पाणी सोडण्याबाबतची सर्व लेखी कारवाई मी योग्य पद्धतीने केलेली आहे. माझी सर्वांना नम्र विनंती आहे, थोडा सहकार्य करा. आपण नक्कीच याच्यातनं सकारात्मक प्रयत्न करून यशस्वी होऊ. तुम्ही सहकार्याच्या भूमिकेत राहा. माझी सर्वांना नम्र विनंती आहे, कृपया सर्वांनी सहकार्य करा.
लेखी लेखी जरी देत नसाल तुम्ही तर या सगळ्यांच्या समोर मॅडम शब्द हा सुद्धा विश्वास असतो. तुम्ही काय सांगताय, दोन दिवसात, एक मिनिट दोन थांबा, दो अरे बाबा थांबा, दोन दिवसात तुम्ही मंजुरी घेताय आणि चार ते पाच दिवसात पाणी इंदापूरमध्ये.
मला आदेश मिळाल्यावर मी सोडणार. कलेक्टर साहेबांशी चर्चा करून आदेश मिळतात. मी सगळं सहकार्य करायला तयार आहे. सगळ्यांनी सहकार्य करावं, सर्वांनी सहकार्य करावं.
एक आठवड्यात मॅडम म्हणतात, एक आठवड्यात पाणी.
या या मजदूर अधिकाऱ्यांचा निषेध असो. साहेब.